आज अचानक चिकन बनवायचा प्लॅन ठरला, ते पण चुलीवरती. लगेचच वाटणाची तयारी करून घेतली. चिकन चांगलं वॉश करून घेतलं. का काय माहिती, आजकालचं चिकन जर प्रॉपर वॉश नाही केलं तर त्याला एक वेगळा स्मेल येतो आणि एकदा तो स्मेल आला तर परत आपल्यालासुद्धा खायची इच्छा होत नाही. त्यासाठी क्लिनिंग अँड हायजीन मस्ट. त्याच्यानंतर चिकन मॅरिनेट करून घेतलं. त्यासाठी टर्मरिक आणि सॉल्ट यूज केलं. त्याला चांगल्या प्रकारे मॅरिनेट केलं. त्यामुळं नमकची चव चांगली उतरते, नाहीतर किती टाकलं तरी थोडंसं कमी वाटतं. चूल पेटवली. चुलीवरती तेलामध्ये मस्त कांदा शालो फ्राय करण्यासाठी टाकला. आज नेहमी चिकन मटण बनवतो, पण आज जरा वेगळं काहीतरी चुलीवरचं ट्राय करायचं होतं, म्हणून चुलीवर बनवण्याचा कारभार केला. वारं वादळ सुटलेलं, एवढा चुलीतून जाळ बाहेर होता, बापरे. आमची चूल गिरणीत आहे, पिठाची गिरणी आहे, तिथे चूल आहे. आता मी चूल पेटवली म्हटल्यानंतर मम्मीने आधी तर सांगितलं की सगळं तिथलं आवरून घे, त्याच्यानंतर हा कारभार घाल. मग काय, आता मीच राडा घातलेला, मला ते सगळ्यात पहिल्यांदा सगळं आवरून घ्यावंसं घ्यावंच लागलं म्हणजे. त्याच्यानंतर ते करत करत सोबत मी चिकनची पण तयारी करून घेत होते. तेलामध्ये कांदा चांगला परतून झालेला होता, परतून म्हणजे करपायला लागलेला. चुलीचा जाळ किती फास्ट असतो माहिती आहे ना. ते सगळं झालं की मॅरिनेट केलेलं चिकन होतं, ते तेलामध्ये टाकून घ्यावं म्हटलं, तोपर्यंत चांगलं शिजलं जाईल.
चिकन तेलामध्ये टाकून चांगल्या प्रकारे अगोदर परतून घ्यायचं आणि जेव्हा ते परतून पूर्णपणे त्याचं पाणी वगैरे आटेल त्याच्यानंतरच पाणी ॲड करायचं. तोपर्यंत पाणी ॲड करायची गरज नाही. नमक टाकलेलं असतं मॅरिनेट करताना, त्या पाण्यावरती बराच वेळ चिकन वाफेवरती शिजत राहतं. नंतर चेक केल्यानंतर जेव्हा करपायची सिच्युएशन येईल तेव्हाच पाणी ॲड करण्याची गरज आहे. चिकन नंतर शिजत आलं होतं बऱ्यापैकी. खेडेगावातला प्रॉब्लेम, लाईट गेली, आज पाणी भरायला मोटर नाही, वाटण वाटायला मिक्सर नाही. पण खेड्याचा हा एक फायदा असतो की नसेल तरी आपण काहीतरी ऑर्गॅनिक ट्राय करू शकतो. मग मम्मीने पाट्यावरती वाटण वाटलं. काय करणार आता, स्वयंपाक तर करायचा होता आणि दिवस पण मावळलेला, किती लेट करणार. आणि लाईट, वारे वादळात खेडेगावात लाईट गेल्यानंतर लाईट येईल की नाही याचा भरोसा नसतो. दिवस पूर्ण मावळतीला गेला होता, अंधार पडायला लागला होता आणि पाण्याचा प्रॉब्लेम आहे आमच्या इथे. चार पाच दिवसानंतर पाणी आलं होतं. ॲटलिस्ट मोटर असेल तर पाणी फास्ट आणि टाकीचं भरून होतं, पण हाताने पाणी भरण्याशिवाय ऑप्शन नव्हता. त्याच्यानंतर हे मी थोडंसं गॅसवरती चिकन फ्राय बनवलं माझ्यासाठी. भाजी छान झाली होती आणि फ्रायही टेस्टला मस्त झालं होतं. जे नॉनव्हेज खात नाही त्यांच्यासाठी शेवग्याची भाजी बनवली होती. भाज्या बनवून झाल्या. चुलीवरतीच भाजी केली होती आणि चुलीवरतीच भाकरी आणि चपाती करायचाही प्लॅन होता. मम्मीने मस्त चुलीवरती चपात्या करून घेतल्या. तिला हेल्प म्हणून मी तिला भाजू लागले. स्वयंपाक बऱ्यापैकी सगळं चुलीवरतीच केलेला होता. एकतर लाईट पण नव्हती त्याच्यामध्ये. पण काही पण म्हणा, गॅसपेक्षा चुलीवरचा स्वयंपाक छानच लागतो टेस्टला. नंतर तवा उतरला. तव्यावरती असे डाग पडल्यानंतर म्हणतात तवा हसतोय आणि घरी पाहुणे येतात.